नमस्कार, मी Kshama Ninave म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतली सुशीला आणि ही माझी लेक अक्षया म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतली वसुंधरा. आत्ता आमच्याकडे हळदीची तयारी चालू आहे, थोडीशी लगबग चालू आहे, तेवढ्यात थोडासा वेळ काढून तुमच्याशी बोलते.
काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे? कारण आम्ही बघतोच आहे मालिका की धडपड, खूप धावपळ सुरू आहे. सो इथे तुमची तयारी कशी चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हा, आता मुलीघरच्या घरचं लग्नघर म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे की खूप लगबग असते, पण तसं आम्ही थोडेसे निवांत आहोत कारण आमचे जावई इव्हेंट मॅनेजमेंट आहेत ना त्यांचं, त्यामुळे त्यांची मॅनेजमेंट त्यांचीच आहे, त्यामुळे आमच्या डोक्याला टेन्शन नाही आहे, सगळा इव्हेंट तेच मॅनेज करतायत.
येस.
<laughs>
आणि आम्ही मी मी खूप एन्जॉय करते ही सगळी प्रोसेस, कारण एकतर माझ्यासाठी अम, म्हणजे ही सगळी प्रोसेस म्हणजे संगीत, हळद वगैरे माझं आता मागे सिरियस झालं, त्याच्यात कुठेच आम्ही मी कधी केलं नाही.
अक्षय, तुझी तयारी?
त्यामुळे एक तर सगळंच पहिलं आहे माझ्यासाठी, म्हणजे हळद, संगीत म्हणा किंवा मेहंदीचा कार्यक्रम म्हणा. तर मी अ, ही सगळी प्रोसेस नव्याने एन्जॉय करते आणि फर्स्ट टाईम अनुभव घेते, म्हणजे माझ्या लग्नाच्याही आधीचं.
म्हणजे रिहर्सल आहे तिची.
आणि <laughs> हां, करेक्ट, रिहर्सल चालू आहे माझी आता.
म्हणजे आता सगळंच तोंडपाठ होणार आहे, म्हणजे तुझ्या लग्नाच्या वेळेला सगळं रेडी असेल.
<laughs> हो हो, करेक्ट. पुढच्या वेळेला. आणि मला कळतंय की किती काय काय गोष्टी लागतायत, कशी लगबग होते आणि खरं खरंच सगळ्यांची तारांबळ उडाली. म्हणजे डिरेक्टर म्हणू नका किंवा आमचे सगळे सगळे कलाकार म्हणू नका, स्केड्युलर की स्केड्यूल कसं लावायचं तिथपासून क्रिएटिव्ह, तर सगळे असे खूप गडबडीत आहेत आणि सगळ्यांना सगळं परफेक्ट हवंय आणि सगळं छान जुळून आलं तर I hope छान एपिसोड तयार होईल.
आता तुम्हाला तर माहिती आहे, लग्नघर म्हटलं की सगळ्याच कडचे नातेवाईक, सगळी माणसं आलेली असतात. एरवी कसं आपलं आपलं एक छोटंसं युनिट असतं, आता खूप मोठ्या प्रमाणावरती सगळं आहे, त्याच्यामुळे थोडीशी आहे तारांबळ.
येस.
बरं, अ, सासू सुनेची जोडी आहे, म्हणजे मायलेकीचीच जोडी आहे तुमची. सो काय सांगाल की तुम्हाला सोशल मीडियावरती किंवा असं पर्सनली तुम्हाला किती रिस्पॉन्स चांगला मिळतोय? कारण अ, बघताना हे अ, नातं म्हणजे असं बघायला गेलं ना, खूप हळवं नातं आहे.
हो.
सो काय सांगशील, दोघंही काय सांगाल तुम्ही?
अ, मला असं वाटतं की अ, एकतर पर्सनल जर बोलायचं झालं तर आम्ही खूप चांगला बॉन्ड शेअर करतो आणि अ, थोड्या वेळामध्ये खूप चांगली मैत्री ग्रो झाली माझी आणि ताईची. आणि ऑन स्क्रीन असं आहे की ऑफ स्क्रीनच इतकं चांगलं जुळून आलं की ऑन स्क्रीन मेहनत नाही घ्यावी लागली तिच्यासोबत सीन करताना अ, करावी लागत.
म्हणजे ॲक्टिंग नाही करावी लागत,
ते खूप आपसूक येतं आणि ते स्क्रीनवर पण दिसतं आणि त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
खूप
म- मलाही इंस्टाग्रामला मेसेजेस येतात. आता लास्ट टाइम आम्ही केळवणासाठी बाहेर गेलो होतो तेव्हा बरेच जणांनी मला सांगितलं की सा तू तुझ्या आईला, म्हणजे तुझ्या आईला म्हणजे सॉरी सॉरी तुझ्या सासूला, नाही नाही सॉरी आईला, की सांग की अ, खूप सुंदर काम होतंय आणि खूप सुंदर बॉन्ड दिसतोय आईचा, बाबांचा आणि माझा आणि मुलाचा. सो आमची जी इकडची फॅमिली आहे माझ्या माहेरची, तर आम्ही हार्डली पाच जण आहोत त्याच्यात आणि आम्ही पाचशीच्या पाचशे जणं अ, एक अ, मोठी भक्कम मूठ आहोत. आणि अ, म्हणजे हे अ, फक्तच कामापुरतं नाही आहे, हां, आम्ही अदरवाईज पण खूप चांगला बॉन्ड शेअर करतो आणि We are very proud of that.
कामापुरतं नाही.
असं प्रत्येक ठिकाणी होत नाही. बऱ्याचदा असं असतं की जे दिसतं तसं अ, नसतं. म्हणजे बऱ्याच गोष्टी असं की फक्तच कलाकार आहेत आणि वरवरच्या गोष्टी आहेत, पण आम्ही ट्रूली आणि मनापासून आणि अ, खूपच जेन्युइनली आम्ही एकमेकांना खूप जीव लावतो.
हो.
ताई काय सांगाल, मुलगी असावी तर अशी?
हो, हो, म्हणजे काय? अ, म्हणजे ती खरोखरच म्हणजे हे ऑन स्क्रीन, ऑफ स्क्रीन मला झोपेतनं उठून विचारलं तरीही मी केव्हाही सांगेन की ती खूप गुणी आहे. म्हणजे हे फक्त सांगण्यासाठी नाही मी सांगत आहे, पण मी आता इतकी वर्ष आज इंडस्ट्रीमध्ये काम करते, पण मी हे तुम्हाला अगदी नक्की सांगू शकते की लीडचे जे टँट्रम्स असतात त्यातला ट मधला टी सुद्धा नाही आहे हिच्यामध्ये. म्हणजे टँट्रम्स हा प्रकारच नाही आहे तिच्यात. ती इतकी साधी आहे आणि अ, अ, म्हणजे कसलेच आहे तिच्या डोक्यामध्ये हे नाही की बाबा मी लीड करतेय तर मी अशी असेन तशी. ती म्हणजे जमिनीवर नाही, ती जमिनीच्या खालीच असते पुष्कळ. आम्ही तिला जमिनीवर खेचून आणतो, अगं निदान जमिनीवर तरी राहा, आकाशात नाही गेलीस तरी तू लीड आहेस, असं आम्ही तिला सांगत राहतो, तू लीड आहेस.
नाही, मी मा- मला
तशी तिचं वागणं बिलकुलच तसं नाही. म्हणजे ती
ताईचा मोठेपणा आहे तो ॲक्च्युली.
विरळ विरळ आहे असं असं सापडणं.
बरं अक्षय,
नाही नाही, ताई अ, ताईकडून शिकण्यासारख्या काही गोष्टी आहेत. म्हणजे मला जेव्हा कळलं की मी Kshama Ninave बरोबर काम करते, तेव्हा मी सुरुवातीला असं झालं, बापरे, मी अ, क- काय करणार आहे मी आणि मी कसं करणार आहे माहीत नाही की समोरची व्यक्ती सोज्वळ कॅरेक्टर प्ले करते, पण ती व्य- व्यक्तीबरोबर मी कसं जुळवून घेऊ. पण ताईचा आणि माझा मॉकचाच अ, पहिला सीन होता, तेव्हा जस्ट ती नुकतीच आली होती आणि अ, आम्ही जस्ट आमचं कॉस्ट्युम ट्रायल चालू होतं आणि पहिल्याच दिवशी आम्ही मॉकचा सीन केला, तेव्हा मी खूप लवकर ताईसोबत कनेक्ट झाले आणि अ,
खूप इमोशनल सीन होता आणि अं, दिवसभरात आमचा हाय हॅलो व्यतिरिक्त काहीच बोलणं झालं नव्हतं.
काहीच झालं नव्हतं. येस, सो अशी पटकन मैत्री होईल आणि इतकं छान सगळं जुळून येईल असं मलाही वाटलं नव्हतं.
हो, खूप छान.
आणि Kshama Ninave सोबत काम कर म्हणजे आत्ता मला माझी ताई वाटते ती, पण तेव्हा माझं असं की Kshama Ninave सोबत काम करायचं आहे. एक तर तीच मुळातच अं, बोलतात ना सटल, खूप सटल काम करते. चेहऱ्यावरती खूप असं बोलतात ना लाऊड, तिचं कधीच मी पाहिलं नाही आहे तिला काम, तिचं काम कुठलीही गोष्ट असेल तर खूप सटल, कुठलंही रिॲक्शन असेल तर खूप सटल. आणि असे कलाकार खूप कमी असतात. त्यांच्या समोर किंवा त्यांच्या बरोबरीला येऊन काम करताना थोडं डिफिकल्ट जाऊ शकतं. पण ताईसोबत मला अ, ताईने मला कधीच असं फील नाही करवून दिलं की अ, ती श दी Kshama Ninave आहे, असं तिने मला कधीच फील नाही करवलं.
ए
आणि अ, मला त्या गोष्टीसाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि काही माणसं आपल्या आयुष्यामध्ये अम, अचानक येतात, पण खूप काळासाठी अ, आपल्यावरती आपल्या आपल्यावरती इन्फ्लुएन्स होतो आणि खूप चांगला प्रभाव पडतो. सो मी तिच्याबरोबर अ, ची माझी मैत्री मला वाटते खूप वेगळी आहे. थोडंसं वयात अंतर असल्यामुळे मला कधीच असं जाणवलं नाही की मला खूपदा असं वाटतं की ती माझ्यासारखीच आहे. कधी कधी ती अशी खूप चाइल्डिश असते, कधी कधी ती माझी आई असते, मग ती मैत्रीण पण असते. सो मी ताईसोबतचं माझी सगळी म्हणजे मला वाटतं ह्या पाच सहा महिन्यामध्ये मी मला खऱ्या अर्थाने कळली की चांगली मैत्री माहिती होती मला, पण एक जीव लावणारी आणि चांगली मैत्री जर काय असते तर मला वाटतं ती ताईकडून घेण्यासारखी गोष्ट आहे.
बरं अक्षया, तू घरापासून लांब असते, आईपासून लांब असतेस, पण इथे तुझी अ, आई आहेच रिअल लाईफ.
सगळं भरून निघतं मला.
सो त्या रिअल लाईफ आईने रिअल लाईफ आईसाठी काही मेसेज वगैरे दिलेत का?
का- मीच मेसेज सांगते तुला, तर मी तुला हे तर मी सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय, पण मी इथेही सांगते की माझी अ, जी खरी आई आहे तिचं असं असतं की अ, ती मला तशी अक्षू म्हणते किंवा अक्षया म्हणते, मृगसी म्हणते, पण तिला राग आला की ती मला मृगा काय तुझं असं म्हणते. आणि त्याच्या उलट इकडे ही मला प्रेमाने मृगा म्हणते. तर मग मी थोडी माझं असं की एक मिनिटात आई आता थांब, मला प्रेमाने मृगा म्हणणारी आली आहे असं नाही का, तर मला खूप बरं वाटतं. सो मेसेज म्हणण्यापेक्षा दोघींमधले जर वेगळी कुठली गोष्ट मला मिळाली आहे, प्रेम सेम आहे, सगळं सेम आहे, पण वेगळी जर कुठली गोष्ट तर ही आहे की हाक मारण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये मोठी तफावत आहे.
आणि खरी आई जशी तिला ओरडत असेल ना, तसं तिचं चुकलं असं मला वाटतं तर मी पण ओरडायचं कमी करत नाही, ओरडून घेते.
अरे हक्क हक्क हा हक्क हक्काने सगळी गोष्ट सांगते, सगळ्या गोष्टी,
<laughs> ओरडू ओरडणं म्हणजे तसं बेसिक ओरडणं हा माझा स्वभाव नाही, पण मी कडक कडक शब्दात तिला सांगू शकते किंवा माझ्या एका नजरेने सुद्धा तिला ते समजतं.
पण ती करेक्ट समजतं, मला समजतं. आणि काही वेळेला असं होतं की आपल्याला अ, काही मा- व्यक्तींबरोबर ना अ, बोलायची गरज नाही पडत. तुम्ही बोललात आणि तुम्ही बसलात किंवा लांबून जरी तुम्ही बघितलं एकमेकांना तरी तुम्ही कनेक्ट होता. तर मी पटकन, मग ती आणि मी आम्ही दोघी अशा पटकन कनेक्ट होणाऱ्या व्यक्ती नाही आहोत. मग आम्ही दोघी अशा सेम व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्ती जवळ आलो तर आम्हाला कळतं की कनेक्शन खरं काय असतं.
हा हा.
म्हणजे मी तिला कायम म्हणते की तू जर मुलगा असतीस आणि तू मला आत्ताच्या काळात भेटली असती तर मी तुला विचारलं असतं, मी तुला घेऊन गेले असते, असं मी तिला कायम म्हणते.
हो, गोष्ट खरी आहे.
<laughs>
अ,
पण मी मगाशी जसं म्हटलं ना, मी एक एक छोटासा अ, अनुभव सांगते हिच्याबद्दल. ही आणि हिची एक मैत्रीण अ, गाडीमध्ये डिस्कस करत होते पॅकअप झाल्यानंतर की आपण मूवीला जाऊया का, तर मी नुसतं तिच्याकडे बघून नाही एवढंच म्हटलं, ती बिचारी गेली नाही पिक्चरला.
घाबरून मी गेलीच नाही, एवढा प्रभाव, एवढा प्रभाव.
<laughs> म्हणजे उद्या सकाळी शूटिंग आहे तर आता तू जागरण करू नको, एवढं मला सांगायला लागलं नाही. मी फक्त नाही म्हटलं आणि ती गेली नाही.
हा. हो, मी नाही जाऊच नाही शकले. आणि आता पण असं होतं की बऱ्याचदा लेट पॅकअप होतं किंवा दोन दिवस नाईट होतं, तर माझं असं असतं की जाऊ ना, तर मग तिचं असं असतं की हम्म, जा, अशी असं ती खूप हक्काने मला सांगते.
बरं, आता मालिकेमध्ये अ, लग्न दाखवलंय, मुलीचं लग्न होत आहे, आई काही टिप्स देणार आहे का तिला?
हां.
माझ्यासाठी लग्नासाठी.
नाही, म- तिची कान उघाडणी करण्यासारखी मुलगीच नाही आहे ती. आणि टिप्स द्यायला सुद्धा म्हणजे काही आता केवळ आपल्या ल- आ, मुलीचं लग्न आहे म्हणून आई हळवं होऊन काहीतरी सांगेल एवढंच. अदरवाईज ती जितकी गुणी मुलगी आहे तितकीच ती गुणी सून आहे हे मी अनुभवलं ना. त्याच्यामुळे ती सून म्हणून सुद्धा ठाकूरांकडे तशीच चांगलीच वागणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. तिला काहीच टिप्स द्यायची गरज नाही.
मग ती जर आता सासरी गेल्यावरती तुम्ही मिस किती करणार आहात तिला?
अरे प्लीज, तो विषयच नको काढूस, मला आत्ताच रडू येईल.
अरे अरे खूप खूप आम्ही तर आत्ताच, हो आम्ही खूप अ, एकतर आम्ही आमचा जो सेट आहे आम्ही त्या सेटला पण खूप अटॅच आहोत.
खूप मिस करणार आहे मी.
खूप अ,
तिच्याशिवाय मी आमच्या सेटवरच्या सीन्सची कल्पनाच नाही करू शकत. किंवा मेकअप रूममध्ये म्हणजे आम्ही जातो तर सगळ्यात पहिलं आम्ही तिघंजणं वेळेतच असतो. तर सकाळी तिचं येऊन आय किंवा ताई किंवा ताया असं म्हणून तिने मिठी मारणं मी खूप मिस करणार आहे, खूप मिस करणार आहे.
हो, मी पण. आम्ही मी आम्ही सेटवर ॲक्च्युली जे माझं माहेरचं घर दाखवलं ममता गार्डन, ते खूप पॉझिटिव्ह आहे आणि मग ममता जसं नाव आहे तसंच ते आहे.
हा, नाव आहे तसंच आहे, खरंय.
तर आम्ही सगळेच खूप अ, खूप अटॅच्ड आहोत सेटला आणि एकमेकांना. तर ज्या दिवशी आमचा सीन होता ज्याच्यामध्ये अ, आम्हाला आमच्या डिरेक्टरने असं सांगितलं की आता तू तू सम असंच निघा की तुम्ही आता शेवटचं इथून शूट करून निघताय, आणि तेव्हा मी आणि ताई जेन्युइनली रडलो होतो. तर आम्ही खूप अ, ते म्हणजे माझ्यासाठी खूप असं होतं की खूपच इमोशनल मोमेंट होता आमच्यासाठी.
हा आहे.
नक्कीच तो बॉन्डिंग स्पेशल असतोच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता मुलीच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
Thank you.
आता लवकरच आमच्या वसूचं आकाश बरोबर लग्न होणार आहे, तर आम्ही सगळ्यांनी तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण आधी पण दिलेलं आहे आणि मी आत्ता परत देते. लग्नाला सहकुटुंब सहपरिवार यायचं नक्की.